नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. Shiledar Sahyadricha या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर मी अमित बदे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण भेट द्यायला जाणार आहोत गडगडा किल्ला आणि रांजणगिरी या दोन गडांना आज आपण भेट देणार आहोत. माझ्यासोबत आहे सागर, योगेश आणि संदेश. आजचा आपला प्रवास बाईक राईडचा आहे आणि आज 2025मधले आमचे नवीन किल्ले आहेत, आमच्या सगळ्यांसाठी नवीन आहेत.
200 रुपये.
चला तर आपण आपल्या प्रवासाला लागूया. जय शिवराय.
2 वाजू इथं काय आकाश जड.
नऊ वाजलेले आहेत. आता आपण गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. माझ्या मागे बघू शकता तुम्ही गडगडा किल्ला आणि त्याला घरगड असेही म्हणतात. तर आपण आता गडावर जाणार आहोत. गाडी बऱ्यापैकी पुढे जाते आणि माझ्या मागे सागर, योगेश, संदेश उभे आहेत. चला तर आपण जाऊया. गडगडा किल्ल्याच्या पायथ्याचं गाव जे आहे ते गडगड सांगवी आणि गावातून गडाकडे येणारी वाट कच्च्या रस्त्याची आहे. तुमच्याकडे जर टू व्हीलर वगैरे असेल तर तुम्ही गडाच्या बऱ्यापैकी अंतर तुम्ही पुढे येऊ शकता. आणि माझ्या मागे हा किल्ला दिसतोय. तर हा जो मी ज्या भागात उभा आहे त्या भागात पूर्ण मंदिरांचा समूह आहे. इथे दुर्गादेवीचं मंदिर आहे आणि तिकडे मारुतीचं मंदिर आहे. अजून आता वरच्या टप्प्याला पण काही मंदिर आहेत, तर आपण तिकडे ते बघायला जाणार आहोत. तर चला जाऊया, आपण मारुती मंदिराकडे जाणार आहोत. गडाच्या पायथ्याचं जे मंदिर आहे. जय बजरंगबली, जय श्रीराम.
टी शर्ट पण कितीला माहितीये का? 300 रुपयाला.
गडगडा गडवर ना.
ट्रेक स्टार्ट केल्यानंतर थोड्याच अंतरावर आल्यावर आपल्याला दुर्गा देवीची मूर्ती बघायला मिळते.
पण जाता तर जागा बघू दे पहिले गावात.
एकदम सुंदर अशी मूर्ती आहे. 5-10 मिनिटाच्या चालीनंतर आपल्याला एक गणपती बाप्पाचं मंदिर लागतं. हे बघू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची. आणि हा पायरी मार्ग, कातळामध्ये खोदलेल्या पायऱ्या आहेत. कलावंतीन दुर्गाचा फील. चला जाऊया आपण. गणपती बाप्पा मोरया.
भाई पाय दमवणार आहे.
गडावर येणाऱ्या दोन वाटा आहेत, तर त्यातली एक आम्ही जी आलो ती कातळातल्या पायऱ्या होत्या त्या मार्गे आलो. आणि दुसरी एक वाट आहे माझ्या मागे, तुम्हाला दाखवतो मी. ही दिसली मागे, ही एक वाट आहे, ही सोपी वाट आहे. आणि अजून एक वरच्या टप्प्याला गेलो आपण ह्या पायरी मार्गाने, एक मंदिर लागेल. मंदिराच्या इथनं जो शिगांचा जो रोवलेला जो भाग आहे तिथनं आपल्याला क्लाइंब करून वरती जायचं आहे. रेग्युलर असेल तर रोपची काही गरज नाही, नवीन कोणी असेल तर त्यांना रोपची गरज लागू शकते. आणि ही जी वाट आहे ह्या बाजूची, ही एक गुफेकडे जाते. तर वरती पहिला सर्वात आधी आपण गडावर जाऊ, त्यानंतर मग खाली आल्यानंतर गुफेकडे जाऊया. चला जाऊया आपण. एक कोणता तरी ग्रुप आलाय वरती, ते त्या टप्प्यात चढत.
असं आहे ना, पुढे ना इकडनं. असं या साईडला तोंड कर.
योगेश वरती जातोय. जा सागर मागून जा, एक एकाने लगेच जा, वेळ वाचेल ना आपला.
लगेच जाऊ.
घरगड किल्ला, गडगडा हेही नाव आहे त्याचं. हा जो पॅच दिसतोय ना शिखांनी रोवलेला, गडावरचा अवघड टप्पा आहे आणि हा टप्पा पार केल्यानंतर आपण गडावर प्रवेश करतो. सागर, संदेश, योगेश वरती गेलेत. आरामात रे, तुम्ही रेग्युलर ट्रेकर असाल तर तुमच्यासाठी हे नॉर्मल आहे. गडाचा क्लाइम्बिंग पॅच पार करून आपण आता गडाच्या मुख्य दरवाजाजवळ आलेलो आहोत. माझ्या मागे दरवाजा आहे आणि हा खालचा. गडाच्या मेन दरवाजातनं आतमध्ये आल्यावर एक पाऊलवाट लागते. आपण आता पाऊलवाटेमार्गे गड पाहणार आहोत. पाण्याचं टाकं खराब आहे, पाणी पिण्यालायक नाही आहे. जोड टाक्या, पाईप गेलाय ना, हे पिण्यासाठी असेल पण पिण्यासारखं नाही वाटत. अजून एक टाक्याचा समूह बघायला मिळतो आपल्याला, एकदम अप्रतिम असं. बघूया आपण पुढे जाऊन. गडावर पाण्याच्या टाक्या भरपूर आहे, त्यामुळे पूर्वी लोकवस्ती असावी बऱ्यापैकी. गडावरून समोरचा भाग आहे तिथे उभे होतो, तिथून तो शिवलिंग पाहिला होता खालच्या टप्प्यात. हा इथे या भागाला भगवा दिसतोय वरती.
नाही.
गडगडा किल्ला हा जो नाशिक जिल्ह्यामध्ये येतो आणि चढायची श्रेणी अत्यंत कठीण असं बोललं जातं, पण ठीक आहे, नॉर्मल आहे. रेग्युलर जे ट्रेकर असतील त्यांना तो इझी आहे, पण जे नवीन असतील तर त्यांना थोडी काळजी घ्यावी लागेल. आणि गडगडा किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणली तर गडाची समुद्रसपाटीपासून उंची 3500 फूट आहे आणि गडगडा सांगवी हे गडाचं पायथ्याचं गाव आहे. आणि गावापासून जर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने आलात तर तुम्हाला गडावर येण्यासाठी बराच वेळ लागेल आणि स्वतःची टू व्हीलर असेल तर तुम्ही गडाच्या पायथ्याशी जो मंदिर आहे मारुती मंदिर, तिथपर्यंत तुमची गाडी येते आणि तिथून गडावर जाण्यासाठी अर्धा तास पुरेसा आहे. तर गडावर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. टाक्या बऱ्याच आहेत पण पाणी पिण्यालायक नाही आहे. तर तुम्ही गडाला भेट देणार असाल तर तुम्ही पाणी कॅरी करा जास्त. आणि एक अपरिचित किल्ला हा आणि इतिहासात फारसा उल्लेख नाही आहे सापडत. कदाचित तो टेहळणीचा किल्ला असू शकतो. आजूबाजूला डांग्या सुळका पण आहे, मगाशी मी दाखवला तुम्हाला वरती. आणि आता आपली गडभ्रमंती झाली आहे. गडावर गवत खूप वाढलं होतं, त्यामुळे गड पूर्णपणे बघता आला नाही नीट, पण शक्य तेवढा आपण गड पाहिलेला आहे. आणि आता आपण परतीच्या प्रवासाला लागतो आहे. 11:45 वाजलेत. दुपारचं जेवण करू आणि निघूया आपण. तर चला तर मग भेटू आपण पुढच्या प्रवासात. जय शिवराय.